नमस्कार मैत्रिणींनो, तर आज सात ते आठ वर्षाच्या मुलीचा फ्रॉक कसा कटिंग स्टिचिंग संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. हे बघा, अशा प्रकारे फ्रॉक रेडी केलेला आहे. तर या साडीपासून आपण फ्रॉक शिवणार आहोत. तर सर्वात आधी हे बघा, मी अस्तर घेतलं आणि ते फोर फोल्डेड करून घेतलं. हे बघा, व्यवस्थित ठेवून घेतलं घ्यायचं अस्तर आणि जे एका साईडला सरळ रेष आखून घेतली आणि आपली जेवढी वरच्या पार्टची उंची आहे तेवढी उंची घ्यायची. तर मी बारा इंच उंची घेणार आहे, तर त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन असं से साडेतेरा उंची घेतलेली आहे. तर शोल्डर साडेचार इंच आणि मोंढा साडेचार इंच घ्यायचा. तर हे बघा, चोवीसची चेस्ट आहे, तर सहा इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे दीड इंच मी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलं. यानंतर आपण गळा रुंदी ही दोन इंच घेतली आणि पुढच्या गळ्याची मी मार्किंग करते. तर पुढचा गळा मी चार इंचाचा घेणार आहे. हे बघा, पुढच्या गळ्याची मार्किंग करून घेतली आणि याला मी पंचकोनी आकार देऊन घेतला. यानंतर कमरेच्या साईडला पण तसंच करायचं. तर बावीस इंचाची आपली कंबर आहे, तर साडेपाचवरती मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन इकडे पण मी बॉक्स आखून घेतला. अशा प्रकारे आपलं पूर्ण मार्किंग झालं. वरच्या पार्टचं बॅक आणि फ्रंट एकाच ह्याच्यामध्ये काढलेला आहे आपण. हा फोर फोल्डेड कपडा आहे. तर हे बघा, मी कट करून घेते. मोंढ्याचा पण आकार देऊन घेतला आणि कट करून घ्यायचं. यानंतर दोन पार्ट मी वेगवेगळे करते आणि याच्या गळ्याची कटिंग मी डायरेक्ट स्टिचिंग करायला ज्यावेळेस शिवायला घेते फ्रॉक त्याच वेळेस मी कटिंग करते गळे. यानंतर आपण खाली स्कर्टसाठी खालच्या पार्टसाठी फ्रॉकच्या अस्तर घेतलेला आहे. तर जेवढी उंची आहे तेवढी मी अस्तर घेणार आहे. तर सदोतीस इंच पूर्ण उंची आहे फ्रॉकची, त्यामध्ये बारा इंच आपल्याला मायनस करायचं. तर अस्तर मी पूर्ण सदोतीस इंचाचं घेतलेलं आहे. सदोतीस ते चाळीसपर्यंत मी अस्तर, जेवढं तुमच्याकडे अस्तर अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही अस्तर घेऊ शकता. पण जास्त अस्तर घेतलं तर घेर फ्रॉकला छान येतो, त्यामुळे अस्तर कधीही जास्त टाकायचं. यानंतर मी बाहीची मार्किंग करून घेते. तर फुगाबाही बनवणार आहे. साडेतीन इंचाची सहा इंच गळा रुंदी घेतली मी आणि हे बघा, अशा प्रकारे साडेतीन इंचाची उंची घेऊन बाहीला मी आकार देऊन घेतला.
आणि अशा प्रकारे बाही कटिंग करून घेतली. यानंतर साडीच्या कपड्या म्हणजे साडीचा जो कपडा आहे त्याच्यावरती जे पदराचा भाग आहे त्यावरती मी वरचा फ्रंट आणि बॅक पार्ट काढणार आहे, वरची दोन्ही. हे बघा, डबल फोल्डेड साडी होती आणि मी जे ते फॅब्रिक होतं तर ते बरोबर ठेवलेलं होतं आणि त्यावरती फ्रंटचे पार्ट ठेवून कटिंग करून घेतली. यानंतर साडी भरपूर असल्यामुळे मी पन्नास पन्नास इंच बॅकसाठी आणि पन्नास इंच फ्रंटसाठी असे मी काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा, तर सदोतीसमधून ट्वेल्व मायनस केल्यावरती खाली ट्वेंटी फाय राहत होतं, तर त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन मी ॲड केलं आणि त्यामध्ये सव्वीस इंच राहिलं, तर सव्वीस इंचावरती मी साडी कट करून घेतलेली आहे खालची फ्रॉक साईड. यानंतर स्टिचिंगला घेतलं, तर हे बघा, आधी फ्रंटचा पार्ट मी स्टिच करायला घेतला. तर सर्वात आधी जो गळा होता तो ड्रॉ करून घेते. पंचकोनी गळा आहे, तर चार इंचाचा हा गळा होता, तर यानुसार मी कटिंग करून घेते. यानंतर काय करायचं, मेन फॅब्रिक घ्यायचं आणि ते बरोबर ठेवायचं आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आणि पूर्ण गळ्याची साईड आपण स्टिच करून घ्यायची. पंचकोनी गळा आहे, तर हे बघा, टेपच्या दोन रेषा एवढं शिलाई मार्जिन सोडायचं आणि यानंतर हे कट करून घ्यायचं. जे मधला आहे गळ्याचा आकार ते तो पूर्ण कपडा कट करायचा. छोटे छोटे कट्स द्यायचे, त्या कट्स दिल्यामुळे फिनिशिंग छान येते. आणि आता आपण अस्तर पलटी करून घ्यायचं. हे बघा, मी या पूर्ण अस्तर पलटी करून घेतलं आणि यावरती अस्तरवरती दापटीप टाकून घेते. अशा प्रकारे दापटीप टाकून घ्यायची. आणि हे बघा, आपला गळ्याचा आकार पूर्ण रेडी झाला. यानंतर सर्व बाजूनी हे अस्तर जॉईंट करून घ्यायचं मेन फॅब्रिकला. हे बघा, सर्व बाजूंनी मी जॉईंट करून घेतलं. आणि नंतर आपण टक्स टाकायचे. तर मी साडेचार इंचाचे टक्स टाकणार आहे. जे एक्स्ट्रा राहिलेलं आहे तर ते फॅब्रिक पण कट करून टाकायचं. हे बघा, शोल्डरच्या तिथून मधोमध सेंटर घ्यायचं शोल्डरचं आणि साडेचार इंचावरती टक्स टाकायचा. इकडून पाव इंच घ्यायचं आणि टक्सला डबल टिप टाकायला विसरायचं नाही. अशाच प्रकारे मी बॅक पण पार्ट रेडी करणार आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, बारा इंच आपलं रेडी झालेलं आहे. तर बावीसची कंबर आहे, तर एक एक इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे चोवीस इंचाचा आपला पार्ट रेडी झालेला आहे. यानंतर मी बॅक साईडचा पार्ट घेतला, हा पण हे बघा साडेतीन इंचाचा गोलाकार दिला आणि खाली आपण अडीच इंचावरती कट दिलेला आहे, जेणेकरून मुलीच्या गळ्यातून जाण्यासाठी सोपं जाईल. आणि याला पण अशाच प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आणि हा बॅक पार्टचा पण पार्ट पूर्ण रेडी करून घ्यायचा वरचा. हे बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे दोन्ही पार्ट रेडी करून घेतले. आणि यानंतर शोल्डर अटॅच करायला घ्यायचं. हे बघा, जेवढी उंची होती आपली साडेबारावरती मी उंची ठेवली, कारण खाली अर्धा इंच आपल्याला कमरेच्या तिथे जाणार आहे आणि बारा बारा इंचाची आपली उंची तयार होणार आहे. आपण हे ज्या प्लेट्स टाकणार आहोत तर त्या आपल्याला तिथे अर्धा इंच शिलाई मार्जिन लागते. हे बघा, यानंतर मी साडीचं फॅब्रिक घेतलेलं आहे. पहिल्यांदा एक इंच सोडून द्यायचं आणि तिथून पुढे प्लेट टाकायला घ्यायच्या. तर मी दोन दोन इंचाच्या प्लेट्स टाकणार आहे. तर सर्व प्लेट्स सारख्याच येतील याची काळजी घ्यायची. हे बघा, सर्वात आधी मी साडीचाच कपडा घेतलेला आहे प्लेट्स टाकण्यासाठी. तर दोन दोन इंचाच्या प्लेट्स टाकून घेतल्या आणि जो आपला वरचा पार्ट आहे तर तो बारा इंच रेडी झालेला होता, म्हणजे त्याची रुंदी पण बारा इंचच होती आणि उंची रेडी होणार होती बारा इंच. यानंतर अस्तर ठेवलं आणि अस्तरला पण आपण लगेच प्लेट टाकून घेऊयात. हे बघा, सर्वात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेतलं एक इंचापर्यंत. आणि यानंतर काय करायचं, उलट्या साईडला आधी आपण आपल्या साईडला प्लेट्स टाकल्या होत्या मेन फॅब्रिकच्या. यानंतर मशीनच्या साईडला मी अस्तरच्या प्लेट्स टाकत आहे. जशा मेन फॅब्रिकवरती ॲडजस्ट होतात तशा मी प्लेट्स टाकत जाते. हे बघू शकता तुम्ही. असेच मी दोन्ही पार्ट रेडी करणार आहे, बॅकसाठी आणि फ्रंटसाठी, म्हणजे पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट. हे बघा, मी बाही रेडी करून घेतली, फुगा बाही, देवसेना बाही रेडी केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाही तयार करून इथे जॉईंट करू शकता किंवा स्लीवलेस जरी ठेवला बिना बाहीचा पण फ्रॉक खूप छान दिसतो. तर मी दोन्ही साईडच्या बाही जोडून घेते. हे बघा, दोन्ही साईडच्या बाही मी जोडून घेतल्या. यानंतर आपल्याला बंद तयार करायचा आहे कमरेच्या तिथे टाकण्यासाठी. तर हे बघा, दीड इंचावरती मी तीन इंचाची पट्टी काढली आणि दीड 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 इंचावरती मी शिलाई टाकून घेतली.
हे बघा, अशा प्रकारे दोन पट्ट्या काढून घेतल्या. यानंतर कट केलं, जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते कट करून टाकलं आणि त्याला टक्स म्हणजे छोटे छोटे कट्स द्यायचे आणि डबल टिप टाकून घेतली, कारण एक टिप कधी कधी उसवली जाते, त्यामुळे डबल टिप टाकायची. आणि यानंतर हे बघा, माझ्यापाशी जे मशीनचा स्क्रू होता ना, मी त्यानेच ही केलं. तुमच्याकडे जर काही असेल पलटी करण्यासाठी सुई वगैरे तर त्याने तुम्ही करू शकता. हे जास्त मोठा बंद असल्यामुळे जास्त अवघड जात नाही, लगेच पलटी होतो. तर हा मी बंद रेडी करून घेतलेला आहे. यानंतर आपण जो प्लेट्स रेडी केल्या होत्या खालच्या कमरेच्या साईडला तर त्या लावून घेते. तर हे बघू शकता, अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं आणि तिथून प्लेट्स टाकायला घ्यायच्या. जर प्लेट जास्त झाल्या असतील अस्तर मेन फॅब्रिकच्या तर तिथे एक छोटीशी चून टाकून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी जॉईंट करून घेतलेला आहे आणि आपला फ्रॉक अशा प्रकारे मी बॅक आणि फ्रंट दोन्ही साईड जॉईंट करून घेतल्या प्लेट्स टाकून. अशा प्रकारे पूर्ण फ्रॉक रेडी झाला. आता फक्त फिटिंग टाकायची बाकी आहे. तर दंडघेर हा साडेतीन इंच होता, तर याचा मोंढा हा साडेचार इंच टाकायचा. फिटिंगचा मोंढा साडेचारच इंच घ्यायचा, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, मुलीच्या हेल्थवर डिपेंड आहे. आणि यानंतर चेस्ट जी आहे तर ती चोवीस होती, तर त्यामुळे मी बारा इंचावरती मार्किंग केलं आणि जी कंबर होती तर ती अकरा इंचाची होती, त्यामुळे मी खाली अकरा इंचावरती मार्किंग केलं आणि ही पूर्ण रेष अशी आखून घेतली. आणि यानंतर काय केलं, फिटिंग टाकायला घेतली. हे बघू शकता तुम्ही. यानंतर बंद घ्यायची, आपल्याला इथे कमरेच्या तिथे बंद टाकायचे आहेत. तर मी तुम्हाला खाली फिटिंग करत असताना दाखवते. हे बघा, फिटिंग टाकत गेल्याच्या नंतर खाली कमरेचा जिथे जिथे आपण खालच्या प्लेट्सचा आणि वरच्या पार्टचा आणि खालच्या पार्टचा जॉईंट केलेला आहे तिथे या हा बंद टाकून घ्यायचा आणि तिथून खाली तीन इंच ते साडेतीन इंचावरती सरळ टीप टाकायची चारी पार्ट पकडून. यानंतर अस्तर बाजूला काढायचं आणि साडीचा जो मेन फॅब्रिकचा प्लेटचा कपडा आहे तर तो खालचा आणि वरचा तो घ्यायचा आणि इथे जॉईंट करायचं. खालचा पार्ट हा नेहमी वेगवेगळे जॉईंट करायचे, अस्तर आणि मेन फॅब्रिकचा पार्ट. हे बघा, यानंतर अस्तर घेतलं आणि अस्तर पण मी खालचा आणि वरचा पार्ट घेऊन अस्तर जॉईंट करून घेतलं. याला दोन दोन तीन तीन टिप टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे आपला फ्रॉक रेडी झाला. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, टेक केअर.